तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. डीबीटीचा बूस्टर, जुनी वेळखाऊ पद्धत बंद, आता वेळेची बचत होणार. अमरावती जिल्ह्यातील तीन लाख सदुसष्ट हजार लाभार्थ्यांचे अनुदान थेट बँक खात्यात. अखेर तिढा सुटला, ॲग्रीस्टॅक लागले मार्गी, शेतकऱ्यांना मिळणार डिजिटल ओळख, अपर जिल्हाधिकाऱ्यांचा पुढाकार. ॲग्रीस्टॅकशी संबंधित यंत्रणा व अधिकाऱ्यांशी बैठकीत चर्चा झाली. या योजनेचे काम लगेच सुरू होत आहे. योजनेमुळे देण्यात येणाऱ्या फार्मर I D असल्यासच शेतकऱ्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळेल. पाण्यात सल्फेट जास्त असेल तर पडेल टक्कल. तुम्ही आंघोळीला कोणते पाणी वापरता? आंघोळीसाठी बोरिंगचे पाणी ठरते हानिकारक, पाण्यात सल्फेट जास्त असते. ई पीक पाहणीचे काम पाच टक्केच. गंगापूर विभागात बारा लाखांपैकी फक्त सहासष्ट हजार शेतकऱ्यांचा सहभाग. वाशिममध्ये होणार चियाची खरेदी, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. वाशिम बाजार समितीच्या बैठकीत निर्णय. परभणी जिल्ह्यातील बोगस पीक विमा प्रश्न संसदेत मांडणार, खासदार संजय जाधव यांची पत्रकार परिषदेत माहिती. राज्याचे बजेट कोलमडण्याच्या भीतीने खर्चाला कात्री, पंधरा फेब्रुवारीनंतर कुठल्याही खर्चाला मंजुरी नाही. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेसह अन्य लोकप्रिय घोषणांची बरसात केली, पण आता राज्याचे बजेट कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. अर्थसंकल्पापूर्वी अखेरच्या महिन्यात विविध खात्यांकडून जाहीर करण्यात आली. अद्रकच्या दरात घसरण, लागवडीचा खर्चही निघेना, उत्पादक शेतकरी अडचणीत. जालनामधील जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यातील अनेक शेतकरी अद्रकाची शेती करतात. मागील वर्षी अद्रकला चांगला दर मिळाल्याने अनेक शेतकरी यंदा महागडे बियाणे आणून अद्रकची लागवड केली होती. देशात आतापर्यंत चौदा लाख टन सोयाबीन खरेदी, उद्दिष्टाच्या एक्केचाळीस टक्केच खरेदी. महाराष्ट्र व राजस्थानात खरेदी सुरू, महाराष्ट्र व राजस्थानला दिली मुदतवाढ. ग्राहकांचा विरोध तरीही स्मार्ट मीटर बसले, नवीन कनेक्शनला स्मार्ट मीटरच, सर्व शासकीय कार्यालयांमध्ये सक्ती. बोगस डीएपी पासून सावधान, टोळ्या सक्रिय, राज्यात दोन ठिकाणी धाडी. रासायनिक खतांच्या किमती भडकलेल्या असताना बोगस खत बनवणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्यात. मराठवाड्यात दोन ठिकाणी धाडी टाकून बनावट डीएपी जप्त करण्यात आलाय. अपात्र बहिणींनी घेतलेले पैसे परत घेणार, आदिती तटकरे यांची माहिती. कारवाईच्या भीतीने आतापर्यंत चार हजार बहिणींची माघार. शेतकरी कर्जमाफीला लाडकी बहीणचा अडथळा, आर्थिक ताण वाढल्याने कर्जमाफीला बगल. लाडक्या बहीण योजनेचा इतर योजनांवर परिणाम झाला नाही असा दावा सरकारने न्यायालयात केला असला तरी देखील प्रत्यक्षात मात्र अनेक योजना यामुळे रखडल्या आहेत. कांदा लागवड, आवश्यक पाण्याची उपलब्धता, यंदा चांगला भाव मिळणार का? शेतकऱ्यांच्या मनात चिंता कायम. पातूर तालुक्यातील चित्र, खर्च वाढला.
अजित पवार पुण्यासह बीडचे पालकमंत्री, अखेर पालकमंत्रीपद जाहीर, पहिल्यांदा सहपालकमंत्री. मुंडेंना वगळले, फडणवीसांकडे गडचिरोली तर शिंदेकडे ठाण्यासह मुंबई शहराची जबाबदारी. भूमी अधिग्रहण नांदगाव व मालेगाव तालुक्यातील जमीन अधिग्रहणासाठी अधिकारी नियुक्त. केंद्र सरकारने काढले राजपत्र, सहा जिल्हे जोडले जाणार. मनमाड इंदूर रेल्वे मार्गाच्या कामाला गती. सेंद्रिय शेतीमालासाठी केंद्राकडून नवीन प्रणाली, प्रमाणीकरण व विपणनाला मिळणार प्रोत्साहन. भाजपमधील खासदारांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध, मुख्यमंत्र्यांनी पर्यायी मार्ग शोधावा. मुख्यमंत्री आणि शेतकऱ्यांना भेटून यातून पर्यायी मार्ग काढता येईल का हे पाहावे लागणार आहे, अशी माहिती भाजप खासदार अशोक चव्हाण यांनी दिली. पीक विमा रखडल्याने शेतकऱ्यांचा भ्रमनिरास. उमरखेड विभागात खरीपामध्ये एक सप्टेंबरला नुकसान, जानेवारी उजाडला तरी देखील भरपाई मिळेना. राष्ट्रवादीच्या अधिवेशनाला भुजबळ आले पण नाराजी कायम, अवघ्या दोन तासात नाशिकला परतले. केंद्राच्या अस्थिर धोरणाने कांद्याची चहूबाजूने कोंडी. केंद्र सरकारच्या कांद्यासंबंधी निर्णयाचे परिणाम कांदा उत्पादक, व्यापारी व निर्यातदार यासह अवलंबून असणाऱ्या भागधारकांना गेल्या दोन वर्षापासून सोसावं लागतंय. निर्यात अस्थिर झाल्याने भरवशाचा कांदा निर्यातदार देश म्हणून भारताची ओळख पुसली जात आहे. वाशिम बाजारात तुरीची आवक वाढली. बाजार समित्यांमध्ये आवक वाढल्याने दर घसरल्याने शेतकरी चिंतेत. शेतकऱ्यांना आता देणार अर्जित पोर्टलमधून लाभ, कृषी मंत्र्यांची घोषणा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं शनिवारी शिबिर होतं, त्यानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नेते शिर्डीत जमलेले होते. या शिर्डीतील शिबिरानंतर शेतकऱ्यांसाठी एक खिडकी योजना राबवण्याच्या निर्णयाची घोषणा कृषी मंत्र्यांनी केलेली आहे. राष्ट्रवादीच्या अधिवेशनाला मंत्री धनंजय मुंडेंची दांडी, पक्षासाठी मोठा फटका. गार वाऱ्यांची दिशा बदलल्याने थंडी घटली. उत्तरी वाऱ्यांची दिशा आणि बंगालच्या उपसागरातील वाऱ्यांचा परिणाम. उत्तर भारत गारठलेला असताना महाराष्ट्रात थंडी नाही, कारण उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांची दिशा बदललेली आहे. महाराष्ट्रात हे वारे येणे बंद झाले, तसेच बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारे राज्यात येत आहे. त्यामुळे जानेवारी महिन्यात देखील राज्यात उबदार वातावरण आहे. बांगलादेशने हटवले खाद्यतेलावरील आयात शुल्क. बांगलादेशकडून खाद्यतेल आयात शुल्क शून्य करण्यात आलेले आहे. याचा परिणाम भारतीय खाद्यतेलाच्या आयातीवर होण्याची शक्यता वर्तवली जाते. भारतात आयात होणाऱ्या खाद्यतेलावर सध्या शुल्क आहे, त्यामुळे भारतात बांगलादेशमार्फत रिफाईंड तेलाची आयात वाढेल अशी शक्यता देखील वर्तवण्यात येते.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकाधिकारशाही, भुजबळांचा अजित पवारांवर निशाणा, शिर्डीतील अधिवेशनाला उपस्थिती. सोलापूर जिल्ह्यात चारशे अडतीस कोटी अडकले. सुरत चेन्नई ग्रीन कॉरिडॉरमधील पंधराशे शेतकऱ्यांना दीड वर्षापासून मोबदला मिळेना. बुलढाण्यातली केस गळती प्रकरणाला जिल्हा प्रशासनासह कृषी विभाग जबाबदार, शेतकरी नेते रविकांत तुपकरांचा रोष. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची आवक पन्नास टक्क्यांनी घटली. मार्केटमध्ये माल कमी असतानाही दर वाढेना. अठराशे रुपये प्रति क्विंटल सरासरी दर मिळतोय. साठ लाखांवर कुटुंबांना मिळणार जमीन मालकीचे पुरावे, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. पंतप्रधान स्वामित्व योजनेअंतर्गत सनद वितरण सुरू. ग्रामीण भागातील जमिनीच्या मालकीबाबतची अनिश्चितता आणि वाद कमी होणार आहेत. अनेकदा जमिनींचा कायदेशीर हक्क सिद्ध करणे कठीण जाते आणि यामुळे केवळ न्यायालयीन प्रकरणे वाढतात. अनेकदा विकास प्रक्रिया देखील थांबते. स्वामित्व योजनेमुळे हे प्रश्न सुटतील. या योजनेत गावातील जमिनींची मोजणी अत्याधुनिक ड्रोन तंत्रज्ञानाच्या मदतीने केली जाते आणि प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या मालकीच्या जमिनीचे कायदेशीर प्रमाणपत्र दिले जाते. हे प्रमाणपत्र केवळ मालकीचा पुरावा नसून त्यामागे आर्थिक सक्षमीकरणाची मोठी संधी आहे. दहावी व बारावीच्या हॉल तिकीटवरील जात अखेर काढली, पुढारीचा दणका. शालेय शिक्षण मंत्र्यांचे निर्देश, राज्य मंत्रिमंडळाची जाहीर दिलगिरी. प्लॅस्टिक कव्हर योजनेला अटींचा अडथळा. नैसर्गिक आपत्तींपासून द्राक्ष बागांच्या संरक्षणासाठी प्लॅस्टिक क्रॉप कव्हर योजना राबवण्याची घोषणा दोन हजार बावीस मध्ये करण्यात आली. मात्र वर्षभरापूर्वी अर्ज करूनही अटींमुळे अनुदान अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेले नसल्याचे चित्र समोर येते. खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर सोमवारी होणार सुनावणी. वकिलांच्या विनंतीवरून सुनावणीच्या तारखेत बदल. महाकुंभमध्ये चार लाख कोटींची उलाढाल, अर्थव्यवस्थेला लक्ष्मीचा वरदहस्त, सकल राष्ट्रीय उत्पन्नात एक टक्क्यांची भर. सैफ अली खानवर जीवघेणा हल्ला करणारा आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात, ठाण्यातून आवळल्या मुसक्या. ठाणे पश्चिममधून विजय दास नावाच्या व्यक्तीला शनिवारी रात्री ताब्यात घेतलं. यापूर्वी ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांचा प्रकरणाशी काही संबंध नसल्याचा पोलिसांनी म्हटलंय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.